आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याद्वारा आयोजित कर्मचारी विद्यार्थी विभागीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ क्रीडा संकुलन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अविनाश देवसटवार, प्रादेशिक आयुक्त समाज कल्याण विभाग लातूर त्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी श्री जयकुमार टेंभरे, श्री सत्येन राऊलवार, जिल्हा समाज अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, समाज कल्याण विभागचे सेवानिवृत्त बापू दासरी व कार्यक्रमचे संयोजक श्री शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड व समाज कल्याणचे सर्व कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या क्रीडा स्पर्धेत लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील शासकीय मुला मुलींचे निवासी शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच अधिकारी, कर्मचारी हे सदर स्पर्धक मोठ्या प्रमाणात उपस्थिती होते, अशी माहिती समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी दिली आहे.
खेल खिलाड़ी खेल खिलाड़ी खेल खुलकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल खुलकर खेल खिलाड़ी खेल.
खेल स्वदेशी अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे.
हा पददलित आणि दुर्बल घटकासाठी अहोरात्र काम करत असतो आणि हे आमचे जे विद्यार्थी.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आमचे मित्र श्री बापू दासरीजी, या विद्यापीठातले ते नाश्ता झाला म्हणतो हा?
सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. स्पर्धेच्या सर्व नियमांचे आम्ही एक निष्ठेने व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागू निर्णय अंतिम मानून सर्वथा मान्य असेल. स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमच्या शा व गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले प्रादेशिक उपायुक्त सन्माननीय श्री अविनाशजी देवसटवार साहेब, तसेच आपल्या विभागाचे सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी बापू दासरी सर आणि आमचे मित्र सन्माननीय औलवार साहेब, आज आपण खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी क्रीडेचं आयोजन केलेलं आहे. हे क्रीडा आयोजन करण्याच्या पाठीमागे सन्माननीय आमचे प्रादेशिक उपायुक्त देवसटवार साहेबांनी आमच्या सहाय्यक आयुक्त कार्यालय नांदेडला आयोजनाचं पद दिलं, त्याबद्दल मी साहेबांचं मनापासून आभार मानतो. माननीय आयुक्त समाज कल्याण आपल्या जिल्हा लेवलवर होत आहेत. आम्हाला ज्या दिवशी साहेबांनी आदेश दिला की आपल्या स्पर्धा ह्या नांदेडमध्ये घ्यायच्या आहेत, त्यावेळेस आम्हाला थोडंसं अडचण वाटल्यासारखी निर्माण झाली होती की आता एवढं मोठं नियोजन करायचं कसं. पण सरांनी आम्हाला पाठीवर हात ठेवून खूप चांगलं मार्गदर्शन केलं की सरांनी सांगितले की मी तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही आयोजन करावं. आम्ही हिमतीनं पुढे आलो आणि ज्या दिवशी आम्हाला आदेश मिळाला की आपण आयोजन करावं, त्या दिवशीपासून आमचे कार्यालयातील सर्व कर्मचारी अहोरात्र या स्पर्धेच्या तयारीसाठी मेहनत घेत होते. आणि एखाद्या ऑफिसमधलं काम आपल्याला सोपं जाईल, पण एखादं इव्हेंटचं आयोजन करणं, त्याचं नियोजन करणं आणि शिस्तबद्धरित्या चारही जिल्ह्याचं या ठिकाणी आपण व्यवस्था करणं हे दोन्ही बाबी वेग-, वेगळे आहेत. कारण का ऑफिसमधलं काम वेगळं आणि इव्हेंट कार्यक्रम करणं हा वेगळं. आणि महाराष्ट्रातला पहिला वर्ष असेल, म्हणजे महाराष्ट्रामधील जे इव्हेंट्स आपण सुरू केलेले आहेत विभागीय स्तरावर समाज कल्याणचे, ते फर्स्ट टाइम आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि आपल्या चार जिल्ह्यामधून नांदेड जिल्ह्याला हा बहुमान मिळाला, त्याबद्दल परत एकदा मी साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. शंभर मीटर आणि तुला चार पाच मिनिटं कसे लागतील? नाही, माझा मला माहित आहे, तुम्हाला काय ते. मग त्या विद्यार्थ्यांना असं बोलल्याच्या नंतर थोड्या वेळातच एक कुत्रा भुकत आला पाठीमागून, कोणीतरी ओरडलं पागल कुत्रा आहे चावेल. मग तो विद्यार्थी एवढ्या स्पीडनं पळाला की आठ सेकंदात शंभर मीटर धावला. म्हणजे विचार करा की माणसाला भीतीपोटी माणूस काही करू शकतो, पण स्वतः ठरवून काही करत नाही. स्वतः जर आपण ठरवलं ना त्या एम पर्यंत आपण पोहोचतो. नंतर त्या विद्यार्थ्याला विचारलं की बा तू एवढ्या स्पीडनं पळणार होतास आणि तू सांगितलंस की चार पाच मिनिटं लागतील, चावलं असतं तर?
म्हणजे मनामध्ये भीती कशी आहे? मी त्याला विचारलं की तू रो- रोज प्रॅक्टिस करतो? हो म्हणे, मी फुटबॉल खेळतो, क्रिकेट खेळतो, कबड्डी खेळतो. तो कुठं खेळतोस? मोबाईलवर खेळतो. म्हणजे आजची परिस्थिती काय झाली, आपण ग्राउंडवर येणंच विसरलो. आपण सर्वजण मोबाईलमध्ये गेम खेळायला लागलो. म्हणून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती आहे की आपण ग्राउंड सोडता कामा नये, ग्राउंडवर खेळायला पाहिजे, शरीर तंदुरुस्त असायला पाहिजे. मी या ठिकाणी प्रास्ताविकेमध्ये जास्त वेळ घेणार नाही आणि क्रीडेसाठी आपण जास्त वेळ
तिघच होते पळणारे साहेब.
ए धाराशिव, चला बेटा लवकर.
ठीक आहे.
ऑन your mark म्हणले की खाली बसायचे, लाईनीच्या मागे हात आणि पाय ठेवायचे. Okay athlete, on your mark. गुडघा टेकवा खाली, टेकवा खाली. सेट म्हणले की वर उचला- उठायचे. हा, सेट.
शंभर दोनशे वेगवेगळ्या गटातील चारशे मीटर आणि
कोण आहे?
ऑफिशियल फॉर फोटो. क्या बात है! मुलांच्या वर्गात तीन शर्यत, तीन विभाग आणि एक डाय.
नमस्कार. सामाजिक न्याय विभाग आणि प्रादेशिक विभाग लातूर याच्या अंतर्गत निवासी विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत. यामध्ये आठ मुलांच्या शाळा आणि सहा मुलींच्या शाळा आहेत. या चौदा शाळांमध्ये सत्तावीसशे साठ विद्यार्थी आमचे सहभागी आहेत. अनुसूचित जातीच्या निवासी शाळांमधल्या या विद्यार्थ्यांसाठी आम्ही विभागीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन आज आणि उद्या या दोन दिवस होणार आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आहेत आणि तदनंतर उद्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा क्रीडा स्पर्धा आहेत. संघटनाची भावना वाढावी, विद्यार्थ्यांमध्ये अगदी एकत्रितपणा यावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ही त्यामागची भूमिका आहे. चांगले नागरिक घडावेत यासाठी ज्या क्रीडा स्पर्धा आहेत त्यासाठी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतोय.
कोणकोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी?
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड. अ, या ठिकाणी एस आर टीच्या ग्राउंडवर सन्माननीय आमचे आयुक्त सन्माननीय ओमप्रकाश बकोरिया साहेब तसेच आमचे प्रादेशिक उपायुक्त सन्माननीय अविनाशजी देवसटवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमच्या लातूर प्रादेशिक विभागातील चार जिल्ह्याच्या स्पर्धा ह्या नांदेडमध्ये आम्ही आयोजन केलेलं आहे. अ, नांदेडमध्ये आयोजन केल्याच्या नंतर एस आर टीने आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आम्ही एस आर टीचं आभार व्यक्त केलेला आहे. तसेच या ठिकाणी आमच्या निवासी शाळेतील विद्यार्थी तसेच समाज कल्याण विभागाचे कर्मचारी या सर्वांच्या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. क्रीडा स्पर्धेच्या सोबतच सांस्कृतिक स्पर्धेचंही आयोजन या ठिकाणी आपण केलेले आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि माननीय आयुक्त महोदय, माननीय प्रादेशिक उपायुक्त महोदय यांनी आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, आमच्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.